माझं नाव कैलास मानाजी आहे. मी साकोऱ्याहून आलो आहे, कळवण साकोरा. तर अं, मागच्या वेळेस मार्केट बघायला पंधरा एक दिवसापूर्वी आलो होतो तुमच्याकडे इथं. तर मग अं, व्यापाऱ्यांनी माल मागितला, पण मी एकशे अकरापर्यंत मागून आणि मग मला वाटलं देऊन टाकू बुवा असं, पण ते थांबायला तयार नाही. दोन तीन दिवसात तुम्ही दुसरा व्यापारी टाका, मग बघू असं तसं.
हा,
ठीक.
एकशे अकराने मागून तो निघून गेला, म्हणजे त्यांनी थोडक्यात नुसतं लावलं त्यांनी थोडं.
हां, फक्त एक हे हे केलं. मग माझं म्हणणं मग काहीतरी विचार वगैरे काहीतरी आहे, मग मी अंदाज केला फक्त हा एक दगड टाकतोय बुवा.
हा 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 हा
झालं, मग सरांचे व्हिडिओ वगैरे बघत होतो, त्याच्यानुसार अंदाज बघितला.
हा हा.
मग सरासरी मग आपल्याला एवढे पैसे तर तिथे जाऊन भेटले, मग याचं काय रावण्या करत बसायचं, जाऊ दे. मग तो म्हणे दोन तीन व्यापारी टाका, मग मला फोन करा. मग एके दिवशी मी काय केलं, फोन लावून बघितला, काय म्हणतो बुवा. नाही म्हणे आता मार्केट डाऊन होऊन गेलं पूर्ण, साठ सत्तर ऐंशी पुढे चालू आहे, बघा म्हणे तुमची इच्छा. फोन कट करतो.
कधी फोन केलता तुम्ही?
झाले असतील अं, सात आठ दिवस झाले असतील.
सात आठ दिवसापूर्वी.
हां, मग अं, मी कॉन्टॅक्टच कट करून दिलं. बाकीच्या व्यापाऱ्यांना सांगून पाहिजे, ते म्हणतात आमचे थोडे सत्तर ऐंशी चालू आहे आणि माझा भाग तिथं हे का तेवढ्या परिसरात बाग वगैरे नाही, व्यापाऱ्यांची काही हे नाही, म्हणजे आपल्याला फोन लावून तेवढ्या याच्यासाठी बोलवायचं, मग ते येत नाही. त्याच्यापेक्षा मग एके दिवशी सरांना फोन लावला, ताने सरांना सहज लावून बघितला. सरांनी म्हणजे बिझी होता, लगेच मला फोन केला.
हा,
मी असं असं काही नाही, केव्हाही मा- घेऊन जायचा माल टिकत असेल तर दोन दिवस थांबून घ्या, काही टेन्शन घेऊ नका.
मग तुम्ही थांबले.
हां, मग मी थांबलो. आता थोडंसं वाटलं का बा थोडंसं बरी रेंज वाटते असं म्हटलं, मग जेवढा आपला खर्च झालेला तेवढा पण एक गाडी टाकून घेऊन घेऊन जाऊ.
हा हा.
आणि अगोदर त्या दिवशी बघायला आलो, त्या दिवशी बघितलं तुम्ही. मग अं, काल दहा वाजता घेऊन आलो आम्ही. आणि हो
आता काल तुम्ही ज्यावेळेस माल घेऊन आले त्यावेळेस माल घेऊन आल्यानंतर असं तुम्हाला मनामध्ये काही शंका होत्या की बाबा इथं मार्केटला तर तुम्ही जागेवरती ज्यावेळेस व्यापारी फिरत होते आणि तीन चार दिवसापूर्वी मला वाटतं तुम्ही चक्करला आले आणि चक्करला आल्यानंतर बघितलं, त्याच्यानंतर बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की माझा माल जर मार्केटला नाही तर मला शंभर टक्के पैसे मिळणार आहेत?
हो हो. नाही, मी हे तर नक्कीच होतं का त्याचे एकशे अकरापेक्षा तर माझे अं, एकशे वीस पर्यंत तर नक्की बनतील.
<laughs>
आणि माझं धोरण काय होतं का त्याने एकशे अकरा सांगितलं, आपल्याला एकशे अकराही राहिले ते दहा रुपये खर्चही गेला, तर मग तेवढे तर बनणार आहे ना, मग याला कशाला चार टाइम फोन करायचा बुवा.
हा, बरोबर बरोबर. आणि तो जे घेऊन तो पण त्याच्यामध्ये तो घेताना पण तो तुम्हाला किती प्लस मागणी केलेली त्यांनी?
नाही, अं, शंभर प्लस केली होती, पण हे वक्कल नसतं घेतलं, नसतं घेतलं.
ते वक्कल नसतं घेतलं. म्हणजे हा जो तुमचा माल बारीक जो आहे आपण बघू शकतो की हा जो माल बारीक आहे हा तुमचा माल घेतला नसता तेव्हा, हा जो पूर्ण गोटी माल आहे हा माल घेतला नसता.
हा हा नसता घेतला, हा आपल्याला माहिती नाही, हा घेतलाच नसता. हो, हा हा नसता घेतला.
तर ही जी गुटी आहे ही एकदम पाच नंबरची गुटी आहे, एकोणपन्नास रुपये गेलेली आहे.
हो.
हे जे आहे हे शहाण्णव रुपये गेलेले आहे. म्हणजे हा जो साईजचा माल आहे हा शहाण्णव रुपये गेलेला आहे, हा शहाण्णव रुपये. त्याच्यानंतर वरती जो आहे हा एकशे सत्तावीस रुपये गेलेला आहे, हा एकशे सत्तावीस रुपये, एकशे सत्तावीस. त्याच्यानंतर हा जो आहे हा एकशे बावन्न, एकशे बावन्न रुपये गेलेला आहे, एकशे बावन्न.
आता हा राऊंड थ्रिप्स त्यांनी घेतला असता का? हे हे पूर्ण रिजेक्शन मध्ये अं, काढलं असतं. हे जे आहे हे असे जे माल आहेत ते पूर्ण रिजेक्शन मध्ये काढले असते. एकशे बावन्न. आणि त्याच्यानंतर एक नंबर जे आहे हे दोनशे रुपये गेलेले आहे. ही जो माल आहे हा दोनशे रुपये गेलेला आहे. आता तुम्हाला मार्केटमध्ये आल्यानंतर अशी अपेक्षा होती का की माझा माल जो आहे हा अं, एवढ्या रेट पर्यंत जाईल म्हणून?
मी जाईल मी ते कसं आहे का, मी एका अंदाज सांगतो, पण त्याच्यासारखा माल नव्हता का ते आपल्याला अंदाज नाही समजत नव्हता.
हा.
म्हणजे आपलं काय जाईल असं नव्हता.
अच्छा, मग तुमच्या तुमच्या मालासारखा माल इथे अवेलेबल नव्हता, त्यामुळे तुम्हाला तसं वाटत असेल की अं, तो
हा हा पण मग बाकीचे माल एकशे सत्तावीस याचे त्याचे हे दोन नंबर जात होते ना तिकडे गेले बा.
हा हा
मग आपल्याला अंदाज आला का आपलं त्याच्या हा मग आपला त्याच्यापेक्षा दहा पाच रुपये तर वाढवत जाणार.
तुमच्या मालाला थोडीशी साईज आहे, त्याच्यामुळे तो आता जागेवरती माल देत असताना आणि मार्केटिंग करत असताना आता जसं यांच्यासोबत घडलं की जागेवरती एकशे अकराने मागून गेला, परत नंतर आठ दिवसांनी म्हटला की परत अं, बाजार डाऊन झाले, तर आता साठ आणि सत्तर रुपयांनी ऐंशी रुपयांनी माल मागत.
डाऊन झालं. हो,
आज आपण बघितलं तर गोटी जी बारीक नंबर पाच नंबर जी पन्नास रुपये गेलेली आहे, त्याच्यावरती शहाण्णव रुपये गेलेले.
गोटीपासून माझं माझं एकशे आठ रुपये मागितला होता ना, तर तो फोन करायचा येतो म्हणे.
हा हा हा
त्याला म्हटलं वीस आठ टाक, हा, उद्या टाकून देतो. मग दोन दिवस पाऊस पडला, तीन दिवस पाऊस पडला, मग मी गेलोच नाही.
हा
त्याला फोन लावला तर तो म्हणे नाही म्हणे पाऊस पडून गेला, येतो येतो.
ये ये पण ते सांग पाच हजार रुपये विचार त्यांचा अंदाज होता.
तर काल इथं प- एकशे पंचेचाळीस रुपये गेला.
हा
आता माझं म्हणणं लाखोमध्ये व्यवहार करायचा, जर त्यांनी पाच हजार रुपये विचार देत असेल तर तो
हा, काही उपयोग नाही
हा
व्यवहार पक्का कसं काय?
ना.
बरोबर. ते पक्का आता तेच होतंय ना, ही सर्व समजा कमी प्रमाणात दिला तर ते लाख रुपये दोन लाख रुपये जाण्यापेक्षा पाच हजार रुपये गेलेले काय वाईट नाही असं मग व्यापारी विचार करतो जागेवर.
मग तुम्ही असं हा, म्हणजे ते त्यांचं काय मग
नाही, पाच दहा हजार रुपये सोडून देतात ते.
हा, पाच हजार रुपये जायचा विषय. ठीक आहे, धन्यवाद. नक्कीच तुम्ही आता पंधरा दिवसापूर्वीपासून मार्केटला येत आहे आणि चक्कर मारून परत नंतर जात आहे आणि तुम्ही एक अभ्यासू शेतकरी, कारण की तुम्ही अभ्यास केला म्हणून तुम्ही आज अं, तुमचे दोन पैसे करू शकले.
हा पहिले अगोदर बरं.
कारण की जर तुम्ही अभ्यासच नसता केला, जर कुणी असता तर ऐंशी रुपयांनी मागून जर तुम्ही आता तुम्हाला युट्यूब चॅनल मला मला वाटतं फायदा झाला असावा.
हा, माझ्या बरोबर
हो हो
युट्यूब चॅनल युट्यूब चॅनल मला मला मला
त्यामुळे मला सांगितलं
म्हणजे मी ज्या दिवसापासून रोप लावलेले आहे ना त्या
वाटतंय जर तुमच्या हा हा
त्या दिवसापासून पाहिजे.
दिवसापासून तो भाग जेव्हा निघेल तेव्हा निघेल.
हा नक्कीच युट्यूब चॅनल मध्ये आज आपण बघतो की असंख्य शेतकऱ्यांचा फायदा होतोय.
पण मग ते
हा,
जागेवरती माल काय वेगळ्या रेटने मागतात आणि मार्केटला आल्यानंतर जेव्हा दोन पैसे शेतकऱ्यांचे वाढतात आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हम्म.
परत असं मालेगाव दुसरीकडे माल घेऊन गेला ना, तर इथं कसं एकदा साठी केली शेतकऱ्याला थांबायची गरज नाही.
हम्म. बरोबर.
झोपून बी राहिला तरी पण गाडीत हा
एकदा माल आला की तुमच्या कॅरेट पलटी मारले, तुमच्या कॅरेट मधले आमच्या कॅरेटमध्ये, नंतर शॉर्टिंग, त्याच्यानंतर वजन, नंतर व्यापाऱ्याच्या ताब्यात पण आम्हीच देतो.
वजन हा हे दीड किलोचं कॅरेट आहे, दोन किलो प्रत्येक ठिकाणी कापतातच पुऱ्या महाराष्ट्रामध्ये.
तुम्ही आले की एकदम उभं राहायचं. हा
पण मग ते काही माल बी चोरतात.
नाही, मी खरं सांगायचं म्हणजे रात्री आहे ना रात्रभर झोपलो मी, कारण मला दुसऱ्या ठिकाणी झोप लागत नाही त्याच्यामुळे.
हा हा हा
पण मग मी काय केलं, ज्यांचं कोणी मालक नाही तिथं सुद्धा जाऊन बघितलं, पण मग कुठं काही आता आता आला का माल उतरून
हा.
तर मी काल पण रात्रभर जागा होतो, पण आज नाही जागा राहिलो
गेला ना पुढच्या वेळेस आता या बोल तेव्हाच बोललो तुमचा व्हिडिओ काढायच्या अगोदर बोललो, एक गोदडी उचलची घेऊन यायचे, टेन्शन नाही
<laughs>
बरं का.
घ्यायचं.
आता इथं तुम्ही रात्रभर जागे होते कारण पहिली वेळ तुमची होती, तुम्हाला जरा थोडस.
हा
आणि एक नाही, मी आपलाच माल नाही, पण मग दुसरा का माल होईल, मग काही फळांचे
हा हा
हा कोणाचं काही काढतंय का बुवा?
हे मालाचे फेक फेक जोक
मी पण काल तेच निरीक्षण केलं होतं,
हा हा हा
होते का, किंवा दुसऱ्याचं वजन करताय ते
पण नाही एक बी माल नाही.
हा.
वजनामध्ये काही आहे का, पण मग ते तर आपल्याला माहिती आहे की आपण सर्व टिकू राहिले
हा.
इथं शेतकरी स्वतः जरी नसेल तरी ते शेवटी जे काम अं, जे आपण ठरवलेलं आहे त्या हिशोबानेच ते काम होणार.
असं. हो हो.
त्याच्यामध्ये शेतकरी असू किंवा नसू त्याच्यात काय फरक पडणार नाही.
नाही, हा अनु हा अनुभव पहिला मा- मी म्हणजे तांबे सरांशी बोललो ना, तर त्यांचे ते व्हिडिओ बघूनच ती मानसिकता माणसाची वेगळीच होती.
हा.
पण मी ज्या दिवशी बघायला आलो त्या दिवशी मी गर्दीमध्ये होती, पण मी बोललो काही नाही, कारण कसं आहे मी निलाव चालू असतो ना, डिस्टर्ब करणं बरोबर नाही.
हा. हा हा. बरोबर बरोबर बरोबर.
आणि एका माणसाच्या हातात घडी घातली, पण जे तुम्ही प्रेमाने सांगितलं ना तेव्हा
हा.
त्या हाताची गाडी सोडून देऊ बा.
तेव्हा एक अंदाज केला की बोलायची भाषा किंवा वागणूक कशी आहे असेल.
हा हा.
हे बघ, अं, भाव एक दोन रुपये जाऊ दे, थोडीचा प्रकार किंवा वागणूक किंवा हे असं हे नाही बघ, म्हणजे हे आता इथे एकदम भारी.
नाही, आता इथं आल्यानंतर सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरा आहे.
हो
तिथे तुमचे एकही फळ किती तुमचं भले अगदी सोन्यासारखं फळ आहे, आज दोनशे रुपये किलो किंवा दीडशे रुपये किलो पर्यंत फळ जाते, पण त्यातलं एक सुद्धा फळ कोणाची उचलायची ताकद होत नाही, कारण ते सीसीटीव्ही कॅमेरे, सिक्युरिटी सगळ्या गोष्टी इथं या ठिकाणी आपण लावत आहे.
हो
त्यामुळे निश्चित तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर झोपायची पण सुविधा आहे, तुम्ही झोपून शकता.
हो हो पाहिलं पाहिलं, बघितलं, सर्व बघितलं.
ठीक आहे, धन्यवाद.
पाच सात.